हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही आला. आज डायलॉग असणार आहे का? आमची ड्युटी चालू झाली परत. इथं घातल्या ज्वारीच्या पापड्यांचं चालू आहे. शिजत आलंय पीठ ते. आ त्याच्यात होय. तुम्ही काय चालवलंय ते सांगा पहिलं. तुम्ही काय चालवलंय? वरदरा वरदरा.
अंडी अंडी.
मग इकडं काहीतरी वेगळं असं. ज्वारीच्या पापड्या, ज्वारीच्या पापड्या.
म्हणजे संध्याकाळी जेवायला.
होय का?
ज्वारीचे पापडे.
ज्वारीची पापडी चालले.
संध्याकाळी जेवायला उपयोग.
मला आता कसं करायचं? या की जेवायला, नाही म्हणलं का? मग याच्यात कोंड्याच्या पापड्या करायच्यात. कोंडा भिजू घातलाय. कोंड्याची पण ऑर्डर आहे का नाही हो? मागच्या वर्षी आपण बरेच केलते का नाही? मग स्वातीताई, काय झालंय?
काय नाही, लसूण सोलते.
लसूण सोलताय? बरं, सोल. चाललेत काम अशी. अजून कपडे, भांडी सगळं सगळं जागेला आहे.
उन्हाच्या आधी करून घेतलं, ऊन लय पडतंय जास्त.
हा, म्हटलं हे उरकून घ्यावं आणि मग बघू.
झालं आता 11 वाजता तर होत. तर पापड्याचं शिजलंय.
हा.
आता टेरेस धुवून घ्यायचा, कागद धुवून घ्यायची, पापड्या वाळू घालायच्या.
<laughs>
इथलं कोंड्याचं तवर शिजतंय. लसूण जिरे वाटून ठेवायचे आता लगेच.
शिजते हो.
त्यात टाकायचं आणि जायचं वर.
दुसऱ्या पातेल्यात ठेवायचं काय?
त्यातच टाकायचं.
त्यातच टाकायचं. ते ओतून काढून घ्या. हा.
टाकते जर्मनच्या पातेल्यात, म्हणजे ते वरचं काळं बी होत नाही टेरेस.
चालतं चालतं. हा.
त्यात देऊ टाक. पातेलं विसळून घेऊ, म्हणजे ती खाली लागत.
हा, ते खाली राहणार नाही. हां, तर आमच्या आकाची ठीक आहे, चालली त्यांची गडबड, उरकायचं चाललंय. स्वयंपाक झालाय, चाललंय.
काय कांदा काढायला
काय माहिती कांदा काढायला चालला त्या? नाही, कांदा काढाय कुठलं काय डाळिंब बांधाय.
डाळिंब बांधाय, डाळिंब बांधायला.
आमच्या आता एवढे दिवस आराम केला, आता उन्हातानाच्या कामाला निघाल्यात. लसूण दिला, लसूण लसूण लसूण.
हा, मग जेवढे
आणि ते आता वाटायचं लसूण.
आहे ना, कुठं फिरायला जायचं त्यांना. हा, फिरायला जायचं.
कसं दिसतंय. हाय, हॅलो, नमस्कार, शुभ संध्या. तर काय नाही, चहा चालू आहे. चहा उकळतोय मस्तपैकी. या सगळेजण चहा घ्यायला. छान छान चहा आहे. तर बाजार आणलाय मी. बाजार तसंच आहे पिशवीत. आज रविवार. हे बघा, असं बाजार आणलाय सगळा. तो काढायचा आहे अजून. तर इकडं काय चाललंय आमच्या मॅडमचं? काय करताय बाई?
काय नाही, जे करायचं ते फेल झालं.
झालं का फेल? आणि तिकडं पाटील झोपलेत आता. त्यांना पाणी आले आमच्याकडं मस्तपैकी.
ठीक आहे, एवढं पाणी आलं की लोक पाणी लागली. बघितलं का? हो, आहे का? हे बघा बघा. चला, चहा घेऊ असा मस्तपैकी. आज काही लय दिवस झालं ब्लॉग काढला नव्हता, मग म्हटलं आज जरा ब्लॉग काढावा. बघा जरा, बघा व्हिडिओ माझे आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि चहा घ्यायला या सगळेजण. काय होतंय काय तुला सांग तरी एकदाच. शंभू, तू का तिचे पैसे घेतले? हा, काय ग?
घेतले तर सांगायचं ना.
सांगायचं ना रे दादा, असं का गपचूप पैसे नाही म्हणायचं तसं? हा, तुम्हाला फटके नाहीत रे, लय दिवस झालं त्याच्यामुळे अडगत करताय, है ना दीदी?
हा, तेच म्हणलं की सकाळी चालू केलं संध्याकाळी बंद असतो ना.
काहीतरी असं इकडं खूप दिवस झाले टेरिसवरच दाखवलं नाही वातावरण तुम्हाला. पाणी लय झालं काय की? असं मस्त टेरेस धुवून घेतला होता काल, आज पण धुवायचं आता. उद्या बघू खारवडे वगैरे कर. हा, कसं शांत वाटते एकदम, असं शांत वाटते, शांत. आज काल ज्वारीच्या पापड्या केल्या होत्या, त्या केल्या काल दिवसभर वाळल्या. आज दुपारपर्यंत ऊन, तोपर्यंत एक गिराईक कस्टमर घरी आलं आणि सगळ्याच घेऊन गेलं. 3 किलो पण ज्वारीच्या पापड्या घेऊन गेलं. खारवडे नेले 5 किलो. आता सगळंच संपले, म्हणजे आता करायलाच लागेल आम्हाला. आता उद्या बघू, उद्या आता स्वातीताई काय म्हणतील त्याच्यावर. त्यांची जरा तब्येत बरी बरी नाही आहे, पण करायचे. व्हिडिओ कसे वाटते सांगा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सपोर्ट करताय असाच सपोर्ट करत राहावा. काय होतं तर रोज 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 म्हणजे काढणं बरोबर आहे, रोज व्हिडिओ काढलाच पाहिजे, पण काय होतं वेळच होत नाही हो का घरच्या कामात. त्यात उन्हाळा काम चालू झाल्यापासून तर होतच नाही. 11 आणि 12 तर वरतीच वाजतात. 9 वाजले की असा टेरेस तापतो ना, खूप तापतं टेरेस. बिन चप्पलचं तर वर नाहीच होत, पण लई असं म्हणजे खूप ऊन लागतं. त्यामुळे असं वाटतं सकाळचं कधी व्हिडिओ काढायचं कधी. पूर्वी होता वेळ, आता हे उन्हाळा काम चालू झाल्यापासून आम्हाला जमत नाही, पण तरी पण मी काढण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ एवढ्यात आले नाहीत त्याबद्दल माफ करा. <laughs> आता इथून पुढे व्हिडिओ तुम्हाला येतील. <clears throat> कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा. आणि आज काल आई बाबा आले होते तर त्यांना सोडायला गेले. आज रविवार दिवस बाजार वगैरे घेतला, बाजार देऊन आले. त्यांना नाही दिला, मला आणला. आता मग उद्या त्या इथला आवरून मग त्यांना देऊन येईन उद्या बाजार. त्यांना आज नुसतं सोडवून आले, म्हटलं जाऊ उद्या घेऊन येईल भाजीपाला वगैरे. मग कसं म्हणजे थोडा वेळ बसणं पण होईल ना. पण आता उद्याच्या ह्याच्यावर डिपेंड आहे, उद्याचं काय काम आहे ते. अजून तर त्यांना फोन नाही केला स्वातीताईंना, त्यांना फोन करेल, काय म्हणतात बघू. जर नाही काय काम म्हटलं तर सकाळी सकाळी जाऊन मग देऊन येईन बाजार त्यांचा. आता बघणं गरजेचं आहे ना, त्याच्यामुळे खूप धावपळ होती, पण तरी पण चला, त्यांचे आशीर्वाद आहेत पाठीशी, आपण बघतोय म्हणून तरी आहे. चला <laughs> चला तर मग बाय, शुभरात्री सगळ्यांना. म्हणजे शुभरात्री का म्हणते की परत असं बरं, शुभ संध्या. <laughs>